चिपखेडा या गावात हळदचा कार्यक्रम सुरू होता. दरम्यान या हळदीच्या कार्यक्रमामध्ये काही जण भांडण करत होते. तेव्हा भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुण आणि त्याच्या पत्नीला दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तू आमच्या भांडणामध्ये पडलाच का असे सांगून त्यांना दम देण्यात आला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता दोघांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. चिपखेडा या गावात हळदचा कार्यक्रम सुरू होता आणि त्या हळदच्या कार्यक्रमामध्ये काही जण भांडण करत होते. तेव्हा भांडण करू नका अशा बोलण्यास जाऊन भांडण सोडवण्यास गेलेल्या अनिल मंगल भील वय अठ्ठावीस वर्ष व त्याची पत्नी रंजना अनिल भील या दोघांना दारूच्या नशेत गणेश युवराज भील व विकास मंगल भील या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. तू आमच्या भांडणामध्ये का पडला असे सांगून त्याला मारहाण करीत ठार मारून टाकण्याची धमकी या दोघांनी दिली. तेव्हा या प्रकरणी अनिल भील यांनी yawal पोलीस ठाण्यात गणेश भील व विकास भील या दोघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.